Uddhav Thackeray आज हिवाळी अधिवेशनामध्ये येणार असल्याची माहिती मिळते. उद्धव ठाकरे हिवाळी अधिवेशनामध्ये हजेरी लावणार आहेत. आज हिवाळी अधिवेशन गाजणार असल्याची आता या ठिकाणी चर्चा रंगू लागलेली आहे. उद्धव ठाकरे अधिवेशनामध्ये हजेरी लावणार आहेत. उद्धव ठाकरे आज हिवाळी अधिवेशनामध्ये हजेरी लावणार आहेत. नागपूरमध्ये ते आज आता पोहोचलेले आहेत. जंगी स्वागत त्यांचं करण्यात आलंय. विरोधकांचा आवाज अजून बुलंद करण्यात येणार आहे. हिवाळी अधिवेशनाचा आजचा दुसरा दिवस आणि या दुसऱ्या दिवशी आज उद्धव ठाकरे या ठिकाणी येणार असल्याची माहिती सध्या समोर येते. नागपूर विमानतळावर उद्धव ठाकरे यांचं जंगी स्वागत करण्यात आलेलं आहे. विरोधकांचा आवाज बुलंद करण्याचा आता हा प्रयत्न पाहायला मिळतोय. उद्धव ठाकरे हिवाळी अधिवेशनामध्ये हजेरी लावणार आहेत, काय बोलणार याकडे सुद्धा सर्वांचं लक्ष असेल. नागपूर विमानतळावर उद्धव ठाकरे यांचं स्वागत झालेलं आहे.